नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर आनंदी राहा आणि स्वामी अन्नपूर्णा व्हिडिओ पाहत राहा. तर आपण आज भाजणीचे थालीपीठ बनवणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. चला तर पाहूया काय लागणारे साहित्य. ज्वारी 1 वाटी, बाजरी 1 वाटी, तांदूळ अर्धा वाटी, मेथीदाणा 2 स्पून, मूग अर्धी वाटी, जिरे 25 ग्रॅम, धन 25 ग्रॅम, गहू अर्धी वाटी, डाळ अर्धी वाटी, हरभरा अर्धी वाटी, हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी. त्यानंतर परातीमध्ये रुमाल हातरून घ्यायचा आहे, कारण की धान्य खाली ओले होणार नाही म्हणून. ज्वारी फुल गॅसवर भाजून घ्यायची आहे. पुन्हा भाजत आल्यानंतर बारीक गॅस करून घ्यायचे आहे. सर्व धान्य भाजून घ्यायचे आहे. फक्त यामध्ये मेथी भाजून टाकायची नाही, कारण की कडवट लागते त्यामुळे. ज्वारीच्या पिठासारखे दळून आणायचे आहे. थालीपीठ लालसर होतात आणि डाग पडतात, त्यामुळे गव्हाच्या ह्याच्यावर दळून आणायचे नाही, ज्वारीच्या ह्याच्यावर दळून आणायचे. पीठ थोडंसं जाडसर ठेवावे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास thank you.